नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल किंवा संक्षिप्त गुरुचरित्र सारसुद्धा वाचणं शक्य होत नसेल तर 20 एप्रिल ते 26 एप्रिल या 7 दिवसात तुम्ही या सेवा केल्या तरीही चालतं. तुम्ही दत्त महाराज, स्वामी महाराज यांच्या सेवा करू शकता. पारायण काळामध्ये ब्रह्मांडात या सेवेची ऊर्जा खूप जास्त प्रमाणात जागृत होणार आहे, म्हणून या 7 दिवसामध्ये जेवढी जमेल तेवढी तुम्ही दत्त महाराज, स्वामी महाराजांची सेवा करू शकता. या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात याग होत असतात. 7 दिवसात कोणत्या सेवा कराव्या? स्वामी चरित्र सारामृत पारायण करू शकता. पारायण काळामध्ये मासिक धर्म आला तर तेवढे 5 दिवस सोडून पुन्हा तुम्ही पारायण करू शकता. स्वामी चरित्र सारामृत तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही वाचू शकता, मात्र दुपारी 12 ते 12:30 या वेळेत वाचू नका. माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या कराव्यात. श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा याचा तुम्ही सतत नामस्मरण किंवा जप केला तरीही चालतं. तारक मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. तसंच संक्षिप्त गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता. हेही तुम्हाला करायला जमत नसेल तर गुरुचरित्र ग्रंथाचा 14वा आणि 18वा अध्याय तुम्ही वाचू शकता. तसंच दत्तबावनी पठण करावे. घोर घोर कष्टोद्धारण स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. सेवा सांगितलेली आहे त्यापैकी तुम्हाला जी सेवा करणं शक्य होईल, जेवढ्या सेवा करणं शक्य होईल तेवढ्या सेवा तुम्ही या 7 दिवसामध्ये करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.